मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Satpur M I D सीला पाणी पुरवठा करणारी जलवाहिनी फुटली, शेकडो लिटर पाणी वाया. त्र्यंबक रोडचा मुख्य रस्ता खचल्यामुळे नाशिक महापालिकेच्या बांधकाम आणि पाणी पुरवठा विभागाने घेतली खबरदारी. सातपूरच्या नाशिक त्र्यंबक रस्त्यावर मालवाहू आणि अवजड वाहनांची संख्या वाढली आहे. या अवजड वाहनांमुळे सातपूर एम I D सीला पाणीपुरवठा करणारी जलवाहिनी फुटली. जलवाहिनी फुटल्यामुळे शेकडो लिटर पाणी आज सकाळी वाया गेले, तर मुख्य त्र्यंबक रस्ताही खचला आहे. रस्त्यातच मोठे खड्डे पडल्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. हे अपघात होऊ नये म्हणून नाशिक महानगरपालिकेच्या सातपूर कार्यालयाच्या बांधकाम विभागाचे उपअभियंता श्री डी एस कोल्हे, अभियंता श्री विलास गावले, पाणीपुरवठा उपअभियंता श्री पाटील यांनी या रस्त्यावर बॅरिकेड्स लावून वाहने डाव्या बाजूने वळवली. त्यामुळे अपघात होण्याचा धोका टळला आहे. तर एम I D सीला कळविताच फुटलेल्या जलवाहिनीचे काम सुरू झाले आहे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.